गणेशोत्सवात साऊंड सिस्टीमचा दणदणाट, चौघांना कारावास. गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी दोषारोप दाखल झालेल्या राजारामपुरी येथील गणेश तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्षांसह चौघांना एक वर्ष कारावास आणि प्रत्येकी पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी श्रीमती पंकज राजपूत यांनी शिक्षा सुनावली. शिक्षा झालेल्यात मंडळाचे अध्यक्ष योगेश दीपक मोहिते, उपाध्यक्ष कुणाल हितेंद्र पाटील, सचिव इंद्रजित सर्जेराव निंबाळकर, खजिनदार पंकज श्रीरंग चौगले, राहणार बारावी गल्ली, राजारामपुरी, कोल्हापूर यांचा समावेश आहे. तत्कालीन शहर पोलीस उपअधीक्षक भारत कुमार राणे यांच्या आदेशानुसार योगेश मोहिते यांच्यासह सहा जणांवर दोन हजार सतरामध्ये जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. जुना राजवाडा पोलिसांनी सहा जणांवर दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्यात सरकार पक्षाच्या वतीने सरकारी वकील सविता पाटील यांनी काम पाहिले.